जिवंत राहण्याचा अधिकार नाकारलेल्या या.
हिंदूंना एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय, रौद्र मोर्चा म्हणून, की बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावी लागेल. आणि त्यासाठीच जे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र देऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतोय. कारण या अन्याय अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत. कारण एकीकडं कलियुग म्हणतायत, त्याचबरोबर इंटरनेट युग आहे, सुशिक्षित युग आहे, त्याला एक एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल. तर त्यासाठी आपण सर्व आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होतो होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार पुढील काळात कोणाच्याही खपवून घेण्या जाणार नाहीत. जय शिवाजी, जय भवानी, जय हिंदू राष्ट्र की जय हो.
आज आजचा जो हिंदू रौद्र महा आपला मोर्चा आहे तो भारतीय समस्त भारतीय लोकांच्या मनातील असंतोषाचा उद्रेक झालेला आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे. आज आज आपल्या बांगलादेशात, भारताशेजारच्या बांगलादेशातील जे अस्थिरतेमुळं आपल्या अस अल्पसंख्याक आणि हिंदू समाजावर, कुटुंबावर, महिलांवर, मुलींवर जो काही अन्याय झाला आहे, जो काही अमानुष अन्याय झाला आहे, त्याचा एक निदेश निषेध म्हणून आम्ही हा आजचा मोर्चा आयोजित केला आहे. तसेच माननीय छत्रपती महाराजांचा जो पुतळ्यांचा आपण पाहिलं आहे तर त्याचाही एक सन्मान व्हावा, त्याच्याविषयी आपण सरकारने विचार करावा याबाबतही हा आजचा मोर्चा आहे. त्याचबाबत भारतासारख्या समानतेच्या देशामध्ये आपल्या ज्या काही महिलांवर, बालिकेंवर जो अत्याचार होतोय त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हा एक आमच्या मनातील असंतोष आज आम्ही ह्या रूपाने आपल्यापुढे व्यक्त करत आहोत. जय.